Welcome to new blogs. तर आत्ता सकाळी चक्क मी एकटीच उठले अजून तर. बाहेर ऊन वगैरे आहे, चिमण्यांचा पण आवाज खूप छान येतोय, पण थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळे उठायची इच्छा होत नव्हती, म्हणून मस्त असे झोपलं होतं. आणि श्री श्री सागर तर झोपलेलेच आहे तर दोघं पण. तर म्हटलं उठावं, गरम पाणी पिते मी रोज सकाळी, तर आत्ता गरम पाणी प्यायला. अरे बापरे, उठली बाबा. केस बघा किती सुंदर असे उभं राहिले. तर काय झालं, एवढं सकाळी उठतात का? थंडी वाजतीये. आवाज येते हो सागर. बाबा झोपेतच आहे श्रीचा. तर उठले, मस्त एका साईडला गरम पाणी केले प्यायला, गरम पाणी केलं. त्यानंतर आता हे दुधावरती साय आली, ती काढते मी जोर. आता तूप बनवते. <laughs> सगळे बऱ्यापैकी बनवतात. तर मी पण साई आता 15 दिवस झालं म्हणजे साचरून ठेवलेली. आता ही साई काढते, त्यात ॲड करते. फ्रीजमध्ये ठेवली आहे मी, दाखवते मी. खूप झाली आहे पण थोडं ते मिक्सरचा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे बंद झाला आहे मिक्सर, त्यामुळं मी तूपच बनवलेलं नाही आहे अजून. आता बनवायचं. हे बघा किती मोठी आहे, पूर्ण हे भरलं आहे सगळं, भरपूर झाली आहे. आणि आता ही ही ॲड ह्यात करते. मस्त असं गरम पाणी केले. अरे यार, खूप गरम पाणी झालं, पोळायला लागले पार. श्री पण उठली आहे, श्रीचा नाश्ता आहे आता तयार करताय. काढली, दूध तापायला ठेवलं श्रीला. आता चहा दूध द्यावं लागतं, तर चहा बनवते मस्त असा. हे रेडी झाले, मस्त असा अद्रकचा चहा गरम करून घ्यायला लागले डबल, का तर ह्या दोघांचे तोंड धुवायचं झालं नव्हतं, ब्रश करते ते. आता श्रीला, श्रीच्या बाबाला नाश्ता घेते. तर नाश्ता करायला बसलं होतं, ब्रश फक्त सगळ्यांनी केले, लई थंडी वाजते. मस्त असा बाहेर चटई हातरून नाश्ता केला, का तर म्हणलं मला तर नाही करायचं ह्या दोघांनाच करायचं.
अगं तू पोहे कधी खायचे? सगळं दूध प्यायल्यावर पोहे खा ना.
आणि हिरानं कपामध्ये दूध दिले, चहा मागत होती, का तर आम्ही चहा पितो ना, म्हणून ती चहा मागते, तर तिला दूध दिले.
पोहे पण खा ना.
आता नाश्ता चालू आहे मॅडमचा. माझा चमचा दे, द्या तिचा चमचा.
हा धर. खायला येते का तुला खायला?
Hi, good morning.
<laughs> तो श्री, तू नुसतं चहा दूध नको पिऊ बरं का.
ती नुसतं चहा दूध पिते, पोहे तिला म्हणून चहा दूध दिलं नव्हतं मी, तिने मागितलं.
पोहे कधी खायचे बघ.
आवरले आणि सगळे छान असे तयार झालेत. मी पण मस्त तयार झाले, श्री तयार झाली, श्रीचे बाबा तयार झाले. श्री पावडर सांडू नको, ती पावडर सांडवते. तर आम्ही चाललो जोगेश्वरीच्या दर्शनासाठी. तर खूप दिवस झाला आम्ही दर्शनच केलं नव्हतं, तर ह्यांना म्हणलं चला आज आपण दर्शनाला जाऊ. तर म्हणून म्हणलं चला पटकन आवरतायत वगैरे, हे पण आवरतात, मी पण आवरते. आणि श्रीनी आवरले, आता टेंट हाऊसमध्ये जाऊन बसलीये. तर म्हणलं का तर आत्ता गर्दी पण नसेल आणि दर्शन पण खूप छान होईल, म्हणून म्हटलं चला.
मला चप्पल घालायचं का श्री? चल तुझी चप्पल घालायला.
ओ चला.
माझं आवरलंय तरी पण बघा ना काय शोधतात. किती वेळ झाला ह्यांचा एकट्याच आवरत नाही. मी माझं आवरते, श्रीचं आवरते, घरातले सगळं आवरते, तरी ह्यांचे नखरे चालू असतात.
नको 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 ठेवू नको, हे आप्पा घोळ नाही बाई.
एअरबड्स एअरबड्स ब्लँकेट कसं टाकलंय. आज लेट उठलेत दोघं, आतापर्यंत ब्लँकेट मध्ये होते का तर थंडी खरंच थंडी खूप आहे <laughs> त्याच्यामुळे अजून ब्लँकेट मध्ये होते.
दे खायला खायला दे.
आवरा हो.
हम्म.
काय शोधतात काय माहिती, आता माझ्या कपाटाकडे गेले. काय पैसे घेतात का काय?
हम्म.
तर चला निघूत पटकन. श्री चप्पल घाल पटकन, चला. आता जस्ट लिफ्ट मध्ये आलो ग्राउंड फ्लोअरला, उघडा. हा, आणि ही श्री ना खूप आगाऊपणा करत राहते, हो ना श्री? चला छान असं मस्त दर्शन करून येऊ. खूप दिवस तर झालेच आहेत आपण गेलेलो. पण मंदिरात गेल्यानंतर ना श्रीचे दादा दीदी आणि सगळेच होते, पण सगळे आत्ता आले नव्हते. गाडी ट्रॅफिक भरपूर होतं त्यामुळे तिकडेच थांबले होते, गाडीतनं येत होते. तर दोघं जण इथं येऊन थांबले. त्यांना श्री भेटून ते पण इतके खुश झाले, श्री पण खूप खुश झाले. सगळ्यांना खूप भेटत होती, मस्ती घालत होती. त्यानंतर आम्ही नारळ फुलं वगैरे घेतली आणि ती म्हणायची एक दीदी लक्कड जायचं म्हणायची, एकीकडे नको म्हणायची. आणि खरं खूप खुश झाले सगळे झाले. श्री पण खूप खुश होती, आम्हाला पण खूप भारी वाटलं. तर सगळ्यांना भेटलो, खूप दिवसानंतर भेटलो होतो. आणि मंदिरात पण भरपूर गर्दी होती. तर म्हणलं चला आता दर्शनासाठी पटकन जावं का, तर लाईन पण भरपूर लागलेली होती. तर म्हणलं खूप दिवस झाले दर्शन नव्हतं घेतलेलं, तर दर्शन घ्यावं.
भाग्यश्री कुठे गेली? भाग्यश्री कुठे गेली? माग आहे माग.
मंदिराजवळ वरती जाताना तिथं बलूनचं उभं राहिले होते बलून विकायला. तर श्री म्हणली मला बलून पाहिजे. त्यानंतर मग तिला अमन दादाने बलून घेऊन देत होता तो. मग त्यांनी बलून घेईपर्यंत आम्ही चप्पल वगैरे तिथं ठेवल्या, का तर चप्पल घालून गेलो होतो, लक्षातच नव्हतं की नाही का चप्पल हे करायची. तर म्हणलं चला आता इथं मंदिराच्या तिथं खाली सोडावी, चप्पल सोडली. त्यानंतर वरती आलो आणि श्री खूप मस्ती घालत होती आणि खूप मस्त प्रसन्न छान वाटत होतं.
ना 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 ना.
ही बघा लाईन कसली मोठी आहे, दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी होती. तर फायनली वरती वरती दोन मंदिर आहेत इथे, खूप छान आहेत मंदिरं पण. आणि वरती हळूहळू चालत दर्शन घ्यायला आलोच.
मंदिरात आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं होतं, तर मंदिराच्या जवळ आलो होतं, म्हणजे नाही का मंदिराच्या बाहेरच उभा होतो. खूप गर्दी होती, जायला जागा पण नव्हती, पण सगळे बारीबारीचे म्हणजे नाही का जात होतो. तर आतमध्ये फायनली गेलो, त्यानंतर दर्शन घेतलं. आतमध्ये पण भरपूर गर्दी होती. तर दर्शन घेतल्यानंतर म्हणलं चला आता बाहेर निघावं. बाहेर पालखी ठेवलेली होती, पालखीचं दर्शन घ्यायचं होतं, परत नारळ फोडायचा होता. तर इथं काय केलं, इथं पालखी आहे बघा ही, इथं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर जोगेश्वरी देवीचं दर्शन झाल्यानंतर परत म्हणलं चला आता बाहेर मागे पण एक मंदिर आहे, तिथं पण जाऊन दर्शन घ्यावं. तर सर्वांचा निरोप घेतला आणि सर्वांसोबत खूप सारे फोटो काढले. का तर ते पण घराकडे निघाले, तर आम्ही पण घराकडे चाललो होतो. तर म्हणलं चला मग बाय, नंतर परत असं दर्शन झालं आणि आता घराकडे निघालो. त्यांना सगळ्यांना भेटलो, त्यांना बाय केलं आणि त्यांना खूप दिवसानंतर भेटून खूप मस्त वाटत होतं आम्हाला.
अयो संध्या रे. रुमाल, हा रुमाल आणलाय ना.
म्हणजे नाही का खूपच दिवसानंतर, 2 महिने झाले असतील आम्ही त्यांना भेटलो नाही का. तर तिकडं इकडं शिफ्ट झाल्यापासून भेटलंच नव्हतं. त्यांना सर्वांना भेटलो आणि त्यात आजी विजी सगळे आले होते त्यांच्या गावात, त्यामुळं खूप भारी वाटलं सगळ्यांना भेटून. श्री तर खूप खुश होती, त्यांना भेटली होती, आता खूप दिवसांनी भेटली. तर बघू तर आज नंतर पण लवकर भेट होईल आमची पण. आणि आता घराकडे निघालो, श्रीला पण भूक लागली आता.
धर, हे धर, हे धर पकड.
दर्शन पण खूप छान झालं आणि जोगेश्वरी देवीची यात्रा आहे आज, हे सांगायचं मी विसरली होते, पण यात्रा आहे. तर उरूस आहे भरलेला, पण आता उरसात नको जायचं म्हणलं, नंतर उद्या जाता येईल का, तर 2 दिवस असतो. आमच्या इथं सोसायटीमध्ये पण एक कार्यक्रम होता का, तर दत्त जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच ठेवला होता तो. तर सर्वजणांनी नाही का प्रत्येक सोसायटी पुढं छान अशी रांगोळी काढली होती पूर्ण रोडने, का तर पालखी येणार होती, प्रत्येकाच्या सोसायटीजवळ पालखी थांबणार होती. त्यानंतर सर्वजण दर्शन घेणार होते, पण मला यायला थोडासा लेट झाला, त्यामुळं मला तिथे दर्शन घेता आलं नाही. म्हटलं चला परत खाली जाऊन आपण नाही का तिथं पालखी ठेवल्यानंतर दर्शन घेता येईल. आलो घरी आल्यानंतर मी ही साडी चेंज केली, का तर त्या साडीमध्ये कम्फर्टेबल वाटत नव्हतं, आता कम्फर्टेबल वाटते. आणि इथं आमची तर नाही का काल दत्त जयंती होती, त्याचा कार्यक्रम आज आहे, काल पण होता, आम्ही काल पण गेलतो. आता आरती कीर्तन आहे, ताई पण आल्या, तर ताई मी श्री झोपायला लागली, श्रीला पप्पापाशी ठेवणार आहे आणि मग जाणार आहे मी.
ताई बोलतात फोनवर आणि हे झोपायला लागले, झोप आली तिला. मग तिला म्हटलं घरीच राहून द्यावा, ते उठल्यानंतर घेऊन येतील का तर इथंच खाली आहे घरापाशी जवळच आहे. तर म्हणलं झोपून द्यावा तिला थोडा वेळ नाही का. मी पण आता जस्ट फ्रेश फ्रेश झाले होते आणि आवरते पटकन आणि निघू. चला मग. तर मी चालले, श्री झोपली आहे, श्रीचे बाबा आहेत इथं. तर म्हणलं तोपर्यंत पालखी पण खाली आलून येऊन गेली, तर म्हणलं पाया वगैरे पडून येतो आम्ही. हो तिची काळजी घ्या, उठल्यावर घेऊन या तिला. ताई पण आवडतेच. टिक्का लावतो, मला बी लावायचं आता. बघा पालखी गेली तर मस्त अशी रांगोळ काढली होती. प्रत्येक सोसायटीच्या पुढं अशीच रांगोळ आहे इकडे बघा, आणि इथनं सरळ खाली पण अशीच आहे. तर आता आम्ही पालखी येऊन गेली, पण म्हटलं आता आरती असेल तर आता चाललो, ताईन मी चाललो, इथेच आहे जवळच. आणि श्री तर काय आलीच नाहीये. पैंजण करतोय बघा कसली सुंदर आहे, आहे तशी राहिली आहे. आम्ही तिथं आलो होतो आणि इथं कीर्तन आहे, इथं मंडप आहे नाही का, भारी आहे, दाखवते मी तुम्हाला. पण आता सध्या कीर्तन आहे, खूप गर्दी आहे.
हा कार्यक्रम गार्डनमध्येच होता. तर ही बघा छान अशी रांगोळ काढली होती सगळीकडे आणि एका साईडला महाप्रसाद बनवायला तयार होता, एका साईडला कीर्तन आणि आरती वगैरे होणार होती. तर सगळे यायला सुरुवात होती, पण आम्हाला थोडंसं लेट झाला. तर पालखी येण्याच्या आधी आम्हाला यायचं होतं, पण ठीक आहे, श्री झोपली नव्हती त्यामुळं खूप टाईम लागला यायला इकडे. आणि इथं बघा क्यूट अशा मुली साड्या घालून थांबल्या होत्या. महाराज येणार होते कीर्तन करायला, त्यांचं स्वागत करण्यासाठी थांबले होते आणि खूप जण येत होत्या. तिथं आम्हाला ताईंची मैत्रीण भेटली, तर त्या म्हणल्या इथे बसायला या. मग आम्ही गेलो, मग दर्शन करायला जायचं होतं. इथं दत्ताची मूर्ती स्थापन केलेली आहे. श्रीला आम्ही गार्डनला घेऊन जातो, तिथेच आहे हे मंदिर पण. आणि म्हटलं नाही का त्यानंतर आपण थोड्या वेळाने दर्शन करायला जाऊ. तर कीर्तनाला स्टार्ट झालं, तर म्हणजे नाही का अभंग वगैरे चालूच होतं. त्यानंतर महाराजांचं आगमन झालं, त्यांचं नाही का फूल वगैरे टाकून मस्त असं स्वागत चालू होतं. लहान मुली पुढे छान असे फूल टाकत होते आणि महाराज आले होते स्टेजवरती कीर्तन करण्यासाठी.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. इंदू रूपे अचला भय निरगुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सृजकारा. उकार जीवनाची झाली
आरती ही झाल्यानंतर कीर्तनाला सुरुवात झाली आणि खूप छान वाटत होतं. खूप दिवसांनी लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. तर लहानपणी पण आमच्या असंच गावी सप्ताह बसायचा, आता सप्ताह पण नाही आहे. सप्त्याचं खरंच प्रमाण खूप कमी झालं आहे. पण इथं खूप दिवसांनी एवढ्या हाय सोसायटीमध्ये पण सप्ताह बसला गेला, त्यामुळं खूप छान वाटत होतं आणि जुन्या आठवणी. ह्याच्या आधी पण मी एका लॉक्समध्ये सांगितले की सागर मी भेटलो की आमची ओळख झाली, ते हे एक ठिकाण होतं सप्ताह. आणि उन्हाळा सुट्ट्यात प्रत्येक गावी सप्ताह असायचाच आणि आत्ता आमच्या गावी पण होता, पण सध्या नाही आहे. पण खूप आठवण आली की त्या दिवसांची, की लहानपणी खूप खरंच खूप मस्त असतं, खूप छान असतं. कार्यक्रम चालूच होता, पण तोपर्यंत म्हणलं चला दर्शन घेऊन येऊ, कारण कीर्तन संपल्यानंतर परत दर्शन घ्यायला खूप सारी गर्दी होईल. तोपर्यंत म्हणलं चला पटकन दर्शन घ्यायचं आहे. दर्शन घ्यायला जाताना ना कडेला नाही का दोन्ही असं मधून रस्ता होता, त्या साईडला रांगोळ खूप छान काढली होती आणि मध्ये ब्लॉक्स टाईप नाही का असं छोटे छोटे गोल गोल होतं, तर तिथनं आम्ही ट्रँगल टाईप होतं, तर तिथनं आम्ही दर्शनासाठी वरती चाललो होतो. तर मी, ताई आणि नाही का भरपूर जण होतो. तर तिथे गेले, दर्शन घेतलं वरी गेल्यानंतर आणि छान अशी दत्ताची स्थापना आहे बघा वरती, किती छान अशी मूर्ती आहे. आणि तिथं झुला बांधला होता, तर मी नाही का त्याला झुल्याला <laughs> मस्त असं नाही का झोका दिला आणि म्हटलं चला दर्शन घेतलं. परत मी रिटर्न निघाले, परत लक्षात आलं यार मी प्रसाद घेतला नाही, परत माघारी गेले, प्रसाद घेतला. आणि छान असा हा नजारा, फुलांनी खूप छान सजवलेलं होतं सर्व. आणि इथून बघा एवढी लोकं आली होती चक्क, असं विश्वास बसत नव्हता म्हणजे ह्या कार्यक्रमाला एवढी लोकं येतील का, तर मी पण फर्स्ट टाइम आले इथं. आणि छान असा महाप्रसाद चालू होता. महाप्रसाद
इंजेक्शन चालू झालेत ना मला. मग कुठे? हॅलो हॅलो, हा कुठे?
छान महाप्रसाद होता, आम्ही पण खाल्ला. आणि श्री तर काय आलीच नाही, नको म्हणली, बाहेर पण थंडी होती मग त्यामुळं तिला आम्ही आणलंच नाही. हे बघा महाप्रसाद चालवलाय घरी. म्हणलं तिला पण खायला नाही का, शिराय खूप छान होता, तर मग म्हणलं ती पण खाईल, श्रीच्या बाबा बी खातील. <laughs> आणि ताईने घेतलाय बरं का, <laughs> मी नाही घेतला. चला मग आता आलोत घरापाशी, जवळजवळ आलो, चाललो, थंडी भरपूर आहे. घरी आलो आणि ह्या दोघांनी पण थोडा थोडा महाप्रसाद खाल्ला. आणि श्रीची मस्ती चालू आहे. घरामध्ये तर एवढा सारा पसारा केलाय ना, खूप सारा पसारा केलाय.
तिने बघ ना इतकं तिथं सगळे मॅगी वगैरे सांडली होती, मला उचलावं
मॅगी सांडली होती, म्हणजे तुम्ही खाऊ घातलं का तिला, म्हणूनच खाल्लं नाही तिनं आता. तर त्यांनी तिला खाऊ घातलं आणि आता त्यामुळेच मस्ती घालते तिनं.
आहे. 1 2 इकडे बघ, 1 2 काय चाललंय तुझं? 1 2. अगं बेडवर 1 2 काढते काय श्री?
1 2 बेडवर काढ, बेडवरती काढ तू.
असं नाही करायचं.
ताई पण त्यांच्या म्हणजे घरी गेल्या आणि मस्ती घालत होते सगळे, खूप वेळ मस्ती घातली. आता ते घरी गेले सगळे.
फोन चार्ज नाही हा तिचा.
हा ना. तर ही श्री बघा ही तर कशी मस्ती घालतीये, बेड मध्ये बसून हिची मस्ती असते रोज.
फोन चार्ज नाही. 1 2
1 2 बेडवर काढते का ग, बुक नाहीये का तुला?
तर ती 1 2 काढतीये.
कुणी मारू?
मम्माला मार.
हा, मारू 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 का श्री?
बापरे,
हो बघ, उई मारू नको ग, आपली मम्मी आहे ना श्री, आपली मम्मी आहे ना, मग कोणाची आहे?
मम्माला मार म्हणते मी, तिला ओरडले ना म्हणून म्हणते मम्माला मार. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करू.
घर लावून घे, ए, घर लावून घे, लावून घे.
Bye, good night. आणि तुमचं असंच भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या. आणि नवीन कोणी असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ना नक्की विचारत जा, आम्ही नाही का सॉल्व्ह करायचा नक्की प्रयत्न करेल. तर चला मग, बाय, गुड नाईट.